उपरपीड, लोंढरे व टेकवाडा परिसरात वाळू माफिया रात्रंदिवस मोठ्या वाळू उपसा सुरूच, प्रशासनाचा डोळे झाकपणा. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या बेकायदा कृत्यानं जोर धरला असून पर्यावरणाचा समतोल बिघडण्याचा धोका निर्माण झालाय. नदीच्या पात्रातून होत असलेल्या वाळू उपशामुळे नदीच्या परिसंस्थेवर गंभीर परिणाम होत आहेत. तरी आनंद उर्फ वावड्या पाटील, अनिल राजपूत, सुनील सोनार यांनी माननीय तहसीलदारांना तक्रार देखील केली असून कुठल्याही प्रकारची कारवाई दिसून येत नाही. या परिसरातील नदी पात्रातून अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांकडून रात्रंदिवस वाळूची वाहतूक सुरू आहे. जड वाहनं वाळूने भरलेली असूनही कोणतीही तपासणी होत नसल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. स्थानिकांनी या प्रकाराबाबत अनेक वेळा तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासनाचं दुर्लक्ष मात्र कायम आहे. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. उपरपिंड, लोंढेरे, खामखेडा हे तलाठी सज्ज असून तलाठी प्रभारी सदर क्षेत्रात अमावस्या पौर्णिमेलाच दिसतात, असंही स्थानिक बोलत आहेत.